कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुस्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. प्रथम विद्येचा देवता गणरायाला वंदन करून रंगभूमी नटेश्वराला त्रिवार वंदन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाऊराव पाटील, ज्याने असंख्य हिंदू हृदय हृदयावर राज्य केले असे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार वंदन करून या विरार गावची ग्रामदैवत आई जीवदानी चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी बाबा निवास सोसायटी आयोजित श्री सत्यनारायणची महापूजा, त्या निमित्ताने लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, प्रथमतः सर्व प्रेक्षकांचे, बाबला निवास रहिवाशांचे या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आज या ठिकाणी उपस्थित आमच्या बाबला निवास सोसायटीचे अध्यक्ष सुधीर मोरे, उपाध्यक्ष.